नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. शिवाष्टकातलं पाचवं पुष्प आपल्या भेटीला आलं आणि या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च सोहळा खूप चांगल्या पद्धतीने, एक दिमागदार पद्धतीने पार पडला आहे आणि या चित्रपटातले कलाकार अभिजित माझ्यासोबत. अभिजित, कसा आहेस तू?
मी मस्त आहे आणि thank you, तुम्ही आमच्या चित्रपट ट्रेलर लॉन्च सोहळ्याला आलात, धन्यवाद.
अभिजित, आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया. एक असा सोहळा पार पडतो ज्या सोहळ्यामध्ये 2 ते 3 हजार लोक माणसं येतात, एकाच ऑडिटोरियम खाली जमतात आणि गाणी असू दे, ट्रेलर असू दे, वन्स मोर वन्स मोर येतो, गप्पा गोष्टी शिट्या वगैरे मारतात. काय असतं फिलिंग?
नाही, खरंच खूप भरून पावतो आम्ही कलाकार तर आणि लोकांचा एवढा प्रतिसाद आहे. ऑलरेडी 4 फिल्म्स ज्या झाल्या होत्या त्यांना खूप अभूतपूर्व असा प्रतिसाद दिला होता आणि मला असं वाटतं सुभेदारला सुद्धा तेवढंच प्रेम लोकं देतील आणि ते आज आपल्याला दिसलं असेलच.
नक्की नक्की. अभिजित, तुला हा प्रश्न विचारायला मला आवडेल की प्रत्येक कलाकाराला वाटतं की आपण कधी ना कधीतरी कोणत्या तरी ऐतिहासिक चित्रपटामध्ये काम केलं पाहिजे आणि त्यामध्ये शिवाजी महाराजांसोबत एक काम भेटलं, त्यांच्या मावळ्यांपैकी एकाचं काम भेटलं तर खरंच खूप पुण्याची गोष्ट असते. जेव्हा तुझ्याकडे ही स्क्रिप्ट येते किंवा तुला विचारणा केली जाते चित्रपटाच्या रोलसाठी, काय होते तेव्हा फिलिंग?
मुळात ना मला टाईम ट्रॅव्हलबद्दल खूप आवड आहे आणि मला असं मी नेहमी त्यावरचे व्हिडिओ बघत असतो. तर त्या कुठल्या काळात आपल्याला जायला आवडेल, तर मला नेहमी असं वाटायचं की महाराजांच्या काळात जायला आवडेल, पण आपलं दुर्दैव आहे की आपण जाऊ शकत नाही.
क्या बात.
पण मला असं वाटतं मी स्वतःला भाग्यवान समजतो की दिग्पाल लांजेकरांच्या या सुभेदार चित्रपटाचा मी भाग झालो आणि मला तो इतिहास जगता आला. खरंच मी सांगतो, मनापासून सांगतो की मला इतिहास जगता आला. आणि कारण आम्ही सिंहगडाच्या कल्याण दरवाजा जो आहे तिथे जो दरवाजाचा वेढा तोडून सूर्याजी मालुसरे वर गेले होते, तर तो ॲक्च्युअल सीन आम्ही त्या लोकेशनला शूट केला आहे.
बरोबर.
त्यामुळे मी त्या पायरीला नतमस्तक झालो, त्याला पाया पडलो आणि दिग्पाल सर माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले की अभिजित बघ, तू किती भाग्यवान असशील, कारण तेव्हा घडलेली गोष्ट आहे आणि तेव्हा सूर्याजी मालुसरेंनी ह्याच पायरीवरून पाय ठेवून ते पुढे गेले असतील, कसे लढले असतील, विचार कर फक्त. आणि मी 5-10 मिनटं शांत झालो आणि मला तो पूर्ण इतिहास डोळ्यासमोर उभा राहिला आणि त्या पद्धतीने तो आम्ही सीन शूट केला. माझ्या अंगावर काटा आला तेव्हासुद्धा. आणि मला असं वाटतं अजून काय पाहिजे एका कलाकाराला.
अगदीच अगदीच अगदीच. नाही, जसं तू बोललास की तुम्ही सिंहगडाच्या पायथ्याशी आपले सगळे शूटिंग झाले, तेव्हा शूटिंग करतानाचा असा एखादा किस्सा सांगशील का, म्हणजे डोळ्यात पाणी येतं ना आपल्याला की जर महाराज हयातीमध्ये असते तर खूप काही आपल्याला बघायला आणि शिकायला मिळालं असतं, असं कधी झालंय का?
नाही, खरंच आहे. मला सांगायला आवडेल, चिन्मय सर महाराजांच्या रूपामध्ये आल्यानंतर सेटवर त्यांचा वावर असा असतो ना की म्हणजे ऑफस्क्रीनसुद्धा ते एकदम शांत, एकदम काम असतं आणि त्यांच्या डोळ्यामध्ये ते तेज असतं.
बरोबर.
त्यामुळे मी सेटवर असताना जर महाराज असतील तर मी फक्त आणि फक्त त्यांच्याकडे बघायचो आणि त्यांना ऑब्झर्व करत असायचो की खरंच आपलं राजा असं असतील ना, असेच बोलत असतील, असेच फिरत असतील.
अरे अगदीच अगदीच.
आणि बरं ते पण स्वतःला एवढं सांभाळतात ना, तर त्यामुळे खरंच मला असं वाटतं की प्रत्येकाने म्हणजे ते पॉसिबल नाही आहे, पण प्रत्येकाने त्या शूट लोकेशन येऊन बघावं की आपले महाराज कसे असतील.
बघावं.
एवढं कॅरेक्टर त्यांनी पकडलेलं आहे, त्यामुळे त्यांचं दर्शन झाल्यासारखंच फील येतो त्या सीन शूट करताना.
अगदीच.
त्यामुळे जेव्हा जेव्हा त्यांच्यासोबत सीन असायचं तेव्हा असं बरं वाटायचं ना की यार महाराजांसोबत सीन करतो.
बरोबर. बरं, आता जाता तर तुला शेवटचा प्रश्न विचारतो की 18 ऑगस्टला चित्रपट आपल्या भेटीला येतोच आहे. चित्रपटाचा ग्रँड ट्रेलर लॉन्च सोहळा सुद्धा झाला. या चित्रपटामधून प्रेक्षकांना काय वेगळं बघायला मिळेल का? कारण का याआधी सुद्धा तानाजी मालुसरेवर हिंदीमध्ये चित्रपट बनलेलाच होता, पण या चित्रपटामधून मालुसरेंचे वेगळे पैलू कोणते बघायला भेटतील?
मला असं वाटतं की ऑडियन्ससुद्धा याला सहमत होतील की खरा इतिहास जर जाणून घ्यायचा झाला तर तो आणि बघायचा झाला तर तो दिग्पाल लांजेकरांनी केलेला सिनेमाच, याला प्रेक्षकसुद्धा सहमत होतील.
अगदीच.
आणि याच्यावर ऑलरेडी एक हिंदी सिनेमा झालेला आहे, पण मला असं वाटतं की खऱ्या इतिहासातल्या ज्या काही गोष्टी आहेत आणि जे तानाजी मालुसरेंचं बाकीची कामं आहेत जी <clears throat> ते फक्त सुभेदार ह्या गोष्टीत नव्हते, आर्मीचे सुद्धा सुभेदार होते.
बरोबर.
त्यामुळे आपण या फिल्मला सुभेदार असं नाव दिलेलं आहे.
अगदीच.
त्यामुळे बाकीच्या गोष्टींसाठी सुद्धा आणि खरा इतिहास जाणून घ्यायचा झाला तर हा चित्रपट पाहावा. आणि लोकांना सुद्धा माहिती आहे काही गोष्टी ज्या आपण फिल्म लिबर्टी म्हणून काही दिग्दर्शक वापरतात, पण दिग्पाल लांजेकर सर असे आहेत की जे खरा जो इतिहास घडलेला आहे तोच इतिहास एवढा मोठा आहे आणि त्याच्यातच एवढं ड्रामा आणि नाट्य आहे, कुठेही त्याच्यामध्ये काही फेरफार बदल करत नाहीत, पण तो चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत कसा पोहोचेल याचा विचार करत असतात.
बरोबर.
त्यामुळे कुठलाही तुम्ही बघाल 4 फिल्म झाल्या, कुठल्याही फिल्मची कॉन्ट्रोवर्सी नाही, काही नाही आहे की ह्याबद्दल आक्षेप घेतला आहे, कारण खरा इतिहास जाणून घ्यायचा.
नाहीच, नाहीच, बिलकुल नाहीच. हो.
त्यामुळे मला असं वाटतं जर तुम्हाला खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल आणि तो आपल्या पुढच्या पिढीला समजावून सांगायचा असेल तर हा चित्रपट नक्की बघा.
धन्यवाद, धन्यवाद अभिजित आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल. आणि जाता जाता तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण टीमला या चित्रपटासाठी all the very best.
Thank you very much, thank you.